अजितदादांच्या पक्षाचा सुद्धा सर्वे आलेला आहे आणि विरोधी पक्षाच्या सर्वेमध्ये तुमची लीड ही 40 ते 50 हजाराच्या पुढे असेल अशी चर्चा आहे. या सभेसाठी अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत. वेळ झालेला आहे, आमच्या माता भगिनींना घरी जायचंय, त्यामुळे मी सगळ्यांची नावं इथं घेऊ शकणार नाही, क्षमा असावी. इथं उपस्थित असणारे सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, युवा, पत्रकार, स्वाभिमानी नागरिक, बंधू आणि भगिनींनो, सभेला येता येता थोडासा उशीर झाला, त्यासाठी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. ही भूमी अतिशय पवित्र भूमी आहे. तुकोबारायांचा विचार, त्यांचा स्पर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श, त्यांचा विचार या भूमीमध्ये आणि इथं असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या रक्तामध्ये, ध्यानामध्ये हा बिंदलेला आहे. आणि या पवित्र भूमीमध्ये ही सभा होते, त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगत आहे. या इलेक्शनला दोन उमेदवाराच्या मधली लढाई असं समजू नका, पण दोन विचाराची लढाई आहे. संतांचा विचार हा आपला विचार. छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य महात्मा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, हे सर्व महामानव जे होऊन गेले यांचा विचार म्हणजे आपला विचार. आणि भाजपचा विचार म्हणजे काय, तर फक्त द्वेष. दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा, त्याच्यावर राजकीय पोळी भाजायची, कसं तरी सत्तेत यायचं आणि फक्त काय करायचं तर भ्रष्टाचार करायचा. या पवित्र भूमीमध्ये ही सभा होत असताना 1-1.5 वर्षापूर्वी भाजपच्या विचाराचा मध्य प्रदेशचा स्वघोषित गुरु महाराष्ट्रामध्ये येतात आणि संत श्री तुकोबारायांबद्दल काय बोललेत हे आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. आणि या अशा व्यक्तीची पाठराखण जर कोणी केली असेल तर ती भाजपने केलेली आहे. आपण सगळ्यांनी त्याचा विरोध केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान भाजपच्या नेत्यांनी केला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, महात्मा फुलेंचा अवमान केला, पण भाजपच्या एका सुद्धा व्यक्तीने त्याचा विरोध केला नाही. त्यावेळेस आपण आंदोलनं केली, आपण त्याचा विरोध केला आणि अशा पार्टी बरोबर जाऊन मांडीला मांडी लावून आपल्यातले काही नेते आज सत्तेत गेलेले आहेत. त्यामुळे सत्तेसाठी तुम्ही जर विचार बदलत असाल तर आम्हा सगळ्यांना हे नक्की वाटतं की लढाई आपल्या पक्षाच्या विरोधात घड्याळाची असली तरी तुम्ही आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही लढाई भाजपच्या विरोधात सुद्धा आहे. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मुरार जगदेव नावाची एक व्यक्ती होती. त्यांनी गाढवाचा नांगर पुणे परिसरामध्ये फिरवला होता आणि असं लोक म्हणायचे की हे चांगलं लक्षण नाही, कुठंतरी या परिसरावर एक वेगळं वातावरण निर्माण झालं होतं. पण त्या काळामध्ये मा जिजाऊंनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं सोन्याचा नांगर फिरवला आणि त्या काळामध्ये इथं असणाऱ्या जनतेला रयतेचं राज्य काय असतं हे दाखवून दिलं. आता नवीन युगातले हे मुरार जगदेव हे कोण आहेत याचा अभ्यास आपण सर्वांनी केला पाहिजे. ही पवित्र भूमी, या पवित्र भूमीमध्ये चुकीच्या पद्धतीचा विचार आणि द्वेषाचा विचार हा भाजप आणि मित्र पक्षांनी इथं पेरलेला आहे. आणि आता आपण सर्वजण मावळे म्हणून या विचाराला या महाराष्ट्रातून हद्दपार करण्याची खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे. या गावाचा विकास व्हावा असं अनेक लोकांनी इथं मत मांडलं. ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तो विकास काही झालेला नाही. कारण का इथं असणारे आमदार हे सामान्य लोकांचे आमदार नाहीत, सामान्य लोकांचे सेवक नाहीत, ते फक्त आणि फक्त बिल्डरांचे आमदार आहेत, बाकी दुसरं काही नाही. आपली इच्छा काय असते तर आपल्याला मदत करणारा आमदार इथून निवडून यावा. आणि बापूसाहेब पठारे हे नक्कीच आपल्यातले एक आहेत. ग्रामपंचायत पासून त्यांचा प्रवास तिथं सुरू झाला. लोकांना काय अडचणी असतात, सुखदुःखामध्ये कसा सहभाग घ्यायचा हे नक्कीच त्यांना तिथं माहीत आहे. याच्या आधी काय झालं, कसं झालं ह्याला तुम्ही विसरून जावा. पण मध्ये आधे बापूसाहेब साहेबांच्या संपर्कात होते, चर्चेत होते. मी सुद्धा अनेक त्यांना भेटलोय, त्यांच्या मुलाला सुद्धा भेटलेलो आहे. आणि मग आता वाट चुकली असली तरी आदरणीय पवार साहेबांबरोबर ते असल्यामुळे 100% लोकांचा पाठिंबा हा तुम्हाला आहे. तुमचं काम मोठं आहे. 2009 आणि 14च्या मध्ये तुम्ही 1400 कोटी रुपये आणले होते. आजचे 5000 कोटी आणि त्यावेळेचे 1400 कोटी हे समान झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही 1400 कोटी त्या काळामध्ये आणले म्हणजे आज त्याची किंमत काढायची झाली तर 5 ते 6 हजार कोटी रुपये झाले. आणि घड्याळाचे आमदार म्हणतात की इथं 1200 कोटी रुपये आणले. आता शोधावं लागेल 1200 कोटी कुठं रुपये आले. एखाद्या बिल्डरला त्याच्या स्कीमला त्या स्कीमची किंमत वाढवण्यासाठी आणि पर स्क्वेअर फीटची किंमत वाढवण्यासाठी एका बिल्डरच्या बिल्डिंग पर्यंत कदाचित रस्ता झाला असावा असं आपल्याला म्हणावं लागेल. आता या गावामध्ये 126-27 कोटी रुपये आले. राजूभाऊंनी सांगितलं, आम्हाला शोधावं लागतं की पैसा खरंच कुठं आलेला आहे. मास्तर भाऊंनी तर यादीच वाचून दाखवली. मी मास्तर भाऊंना सांगतो, काळजी करू नका, आपल्या विचाराचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार म्हणजे येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि बापूसाहेब पठारे इथले आमदार तर होणारच आहे. आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून तुम्ही जी यादी इथं वाचून दाखवली ती 100% आपल्या सरकारमध्ये आपण पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द या ठिकाणी मी आपल्या सर्वांना देतो. शिक्षणाचं माहेरघर आपल्या पुण्याला ओळखलं जायचं, पण आज काय म्हणलं जातं, इथं मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. गेल्या 7 महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर 265 बलात्काराच्या घटना या भागामध्ये झालेल्या आहेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. 450 विनयभंगाचे केसेस या भागामध्ये 7 महिन्यामध्ये झालेले आहेत. म्हणजे आमच्या माता भगिनी सुरक्षित नाहीत. आणि मग इथं असणारे काही लोकप्रतिनिधी रात्रीच्या वेळेस जास्त काम करतात हे कुठेतरी आपल्याला दिसतंय. आणि खास मित्रांना मदत करण्याची भूमिका त्यांनी तिथं घेतलेली आहे. रात्री काम करतात, चांगली गोष्ट आहे. ड्रग्सचे प्रकार सुद्धा या पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, ते सुद्धा रात्रीच.
आणि ह्या सगळ्यांचे मार्गदर्शक कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस साहेब. ते सुद्धा शपथविधी रात्रीच घ्यायला लावतात. एक कुठली ती सिरियल आहे, रात्रीच खेळ चाले, असं भाजपचं झालेलं आहे. जे काय ते रात्रीच करायचं. माझ्या मतदारसंघामध्ये तर रात्री 2 वाजता प्रवेश सुरू आहे, नुसतं 2 वाजता. एखाद्याला उठवतात आणि म्हणतात चल बंगल्यावर आणि कर प्रवेश. नंतर दुसऱ्या दिवशी तोंडबिंड धुतल्यानंतर म्हणतो अरे कुठं गेलो होतो रात्री मी. हे असे आता त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरायला लागलेली आहे, म्हणून ते घाबरलेले आहेत. आणि मग अशा पद्धतीचा खेळ कुठेतरी या भागामध्ये हा तिथं केला जातोय. अहो हे जे सरकार आहे ना ते जाऊ द्या सरकार आहे, जाहिरातबाजी सरकार. ज म्हणजे जाहिरात. इलेक्शन लागण्यापूर्वी 500 कोटी रुपये फक्त जाहिरातीवर दिलेले आहेत. उ म्हणजे उधारी, 60 ते 70 हजार कोटीची उधारी आपल्या डोक्यावर, या महाराष्ट्रावर या सरकारने केलेली आहे. आणि त्या म्हणजे दलाली. हे दलालीबाज सरकार आहे. म्हणजे दलालीची दल्लल पुण्याला जो रिंग रोड केला जातोय त्याच्यामध्ये या सरकारने, इथं असणाऱ्या नेत्यांनी 26,000 कोटी रुपयाची दलाली खाल्ली. 26,000 कोटी रुपये. हे 26,000 कोटी जर तुम्ही पुण्याच्या विकासासाठी घातले असते ना, या गावामध्ये दिले असते, या भागामध्ये दिले असते, तर त्याच्यातून फायदा हा सामान्य लोकांचा झाला असता. पण जी दलाली तुम्ही खाल्ली त्याच्यामध्ये फायदा फक्त तुमच्या पार्टीचा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही काम करत असाल तर लोक तर निर्णय देणार आहेत ना. अमित शाह साहेब आले होते 4 दिवसापूर्वी का 2, काल परवाच आले होते. खूप मोठी सभा झाली. देशाचे गृहमंत्री हे कोल्हापुरात आले होते, 3-3.5 हजार लोक होते. काय मोठी सभा. आणि त्या सभेमध्ये ते काय बोलले की पवार साहेब कृषी मंत्री असताना 10 वर्षामध्ये काय केले पुरावे द्या. हेच रटाळ भाषण त्यांनी लोकसभेच्या आधी केलं होतं. आणि मग लोकांनी त्याचं उत्तर कसं दिलं? 26 खासदार होते भाजपचे, 9 वर आकडा आणून ठेवला. आता विथ इंटरेस्ट उत्तर आपल्याला द्यायचंय. इथं येऊन तुम्ही आदरणीय पवार साहेबांना चॅलेंज करता. या महाराष्ट्रामध्ये जो खऱ्या अर्थाने विकास झाला असेल तो काँग्रेसच्या काळामध्ये, आदरणीय पवार साहेबांच्या आणि ते सगळे काँग्रेसच्या नेत्यांच्या काळामध्ये झालेला आहे. मोदी साहेब येतात आणि म्हणतात हिंदू मुस्लिम. अरे काय करायचं याचं? आम्हाला हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे. आम्हाला या गावचा रस्ता झाला पाहिजे. इथं जे आमच्या लहान मुलांना त्रास होता, आमच्या महिला माता भगिनी सुरक्षित वाटत नाही त्यांना या पुण्यामध्ये, त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे, ह्या गोष्टी आम्हाला पाहिजे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आलेत महाराष्ट्रामध्ये, लय मोठे नेते, वाशिममध्ये सभा झाली, 1500 पेक्षा जास्त लोक नव्हती, कदाचित एवढी सभा आणि थोडं अजून ऍड करा तेवढी सभा त्यांची झाली.
कटेंगे तो बटेंगे का बटेंगे तो कटेंगे. अरे काय भाषण, काय नवीन स्टाईल आणली तुम्ही. अहो महाराष्ट्राला अख्ख्या देशाला दिशा दिली विकासाची आणि विचाराची, आणि उत्तर प्रदेशची स्टाईल आणि गुजरातची स्टाईल तुम्ही महाराष्ट्रात आणून दाखवताय. अहो आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत, ही गुजरातशाही आम्ही काय खपवून घेणार नाही. त्यामुळे विकासावर बोला, नोकऱ्यांवर बोला, महिला सुरक्षतेवर बोला, पण हे त्यांना काय बोलता येत नाही. त्यांचं भाषण तिसरीकडेच जायला लागलेलं आहे. आणि म्हणून ही लढाई आहे ना, ती विचाराची लढाई याच्यामुळे आहे. बापूसाहेबांना तर तुम्ही निवडून देणारच आहे, पण प्रश्न लीडचा आहे. मी पहिल्या टर्मचा आमदार आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये तिथं असणाऱ्या आमच्या स्वाभिमानी मतदारांनी, निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी तिथं इलेक्शन ताब्यात घेतले, हातामध्ये घेतलेले. म्हणून हा कार्यकर्ता आदरणीय पवार साहेबांसाठी, विचारासाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरू शकतो. तिथं असणारे सामान्य लोक म्हणतात की 5 वर्षामध्ये तुम्ही खूप चांगलं काम केले, लोकांची सेवा केली. बापूसाहेब सुद्धा अशाच पद्धतीने त्यांनी पूर्वी काम केले, आता सुद्धा तसंच काम करणार आहे. पण माझ्या मतदारसंघामध्ये तिथे असणारे लोक म्हणतात कम से कम 1 लाखाची लीड. मी तुम्हा सर्वांना प्रश्न करतो, या मतदारसंघातून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला, बापूसाहेबांना, आदरणीय पवार साहेबांना तुम्ही किती लीड देणार? काय मला असं वाटलं होतं एवढी पवित्र भूमी, इथं आवाज पण दणदणीत असेल, विचारांचा पगडा आहे का नाही आपल्या डोक्यांवर, विचारामध्ये आवाज दाखवा बरं, कम से कम किती लीड? काय माता भगिनींचा आवाज जोरात आला, पण मागून काहीच आवाज येणार. किती लीड? आता परत एकदा माता भगिनींना विचारतो किती लीड? आता मागचे जे आमचे युवा आहेत त्यांना विचारतो किती लीड? ठरलं ना तुमचं. पण कॉम्पिटिशन आमच्या मतदारसंघाबरोबर आहे बापूसाहेब. आमच्या मतदारसंघाला कमी समजू नका. हा रोहित पवार आज या महाराष्ट्रामध्ये का लढू शकतो? कारण कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सेवक आहात, सेवकासारखं तुम्ही काम केलेलं आहे आणि पुढचे 5 वर्ष तुम्ही असंच काम इथं कराल असा विश्वास माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतो. येत्या काळामध्ये नोकरीवर आपल्याला काम करायचंय, आपल्याला गुन्हेगारी पूर्णपणे या भागातून त्या ठिकाणी संपवायची आहे आणि जे काय छोटे मोठे विषय विकासाचे जे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे आहेत ते येत्या काळामध्ये आपल्याला सोडवायचे. पण तुम्ही फक्त मतदारसंघापुरता विचार करू नका. 2014 पासून आतापर्यंत महाराष्ट्राचा जो विकास काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये होत होता तो पूर्णपणे थांबवून 2014 पासून आतापर्यंत महाविकास आघाडीचा काळ सोडला, 7.5 वर्षामध्ये आपला विकास थांबलेला आहे, आपला विकास कमी झालेला आहे. कारण की या आपल्या महाराष्ट्रातल्या युवांसाठी जो रोजगार देणारा व्यवसाय नाही तर ज्या कंपन्या होत्या, जी गुंतवणूक आपल्या या महाराष्ट्रामध्ये येणार होती, हे मुजरा करणारे भाजपचे नेते आणि महायुतीतले नेते गुजरातच्या नेत्यांना जे दिल्लीत बसले त्यांच्यासमोर ते झुकले आणि सगळे प्रोजेक्ट कुठे गेले असतील तर ते गुजरातला गेलेले आहेत. मग या दुकानदाराचा जो काही मुलगा असेल, मुलगी असेल, कदाचित ते 10वी पास असतील, कमी शिकलेले असतील, पण कष्ट करून दुकान चालवून मुलाला आणि मुलीला त्यांनी शिकवलंय, इंजिनियर बनवलेलं आहे, डिग्री दिलेली आहे, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट केलेलं आहे. पण जर आज त्याच मुलाला त्याच मुलीला जर नोकरी मिळत नसेल आणि आपला बाप 10वी पर्यंत शिकलाय, 10वी शिकलेल्या वडिलाबरोबर इंजिनियर झालेला मुलगा जर त्याच दुकानामध्ये काम करत असेल, हे स्वप्न त्या वडिलांनी बघितलं होतं, आई वडिलांनी बघितलं होतं, याच्यासाठीच कष्ट केलेत. अहो हे आकडा छोटा नाही, दरवर्षी 15 लाख युवा या महाराष्ट्रामध्ये नोकरी शोधत असतात आणि 1.5 लाख लोकांना सुद्धा तिथं काम मिळत नाही. का? तर सगळे प्रोजेक्ट चाललेत गुजरातला. मी इथं उपस्थित असताना सर्व स्वाभिमानी युवांना विचारतो, आपल्या हक्काचे प्रोजेक्ट, आपल्या हक्काच्या नोकऱ्या जर गुजरात शाहीचे लोक इथे असणाऱ्या भाजपच्या नेत्यांच्या माध्यमातून जर गुजरातला नेत असतील तर आपण शांत बसणार आहोत का? मग त्यासाठी लढावं लागेल ना. या निवडणुकीमध्ये तुम्हीच उमेदवार अशा पद्धतीने आपल्या सगळ्यांना लढायचे, बूथवर लक्ष द्यायचे, तिथं तुम्हाला गावाकडे लक्ष द्यायचे. मग अशी कोणीतरी सांगितलं की लोकसभेला इथे लीड 5,000 होते, आता ती 15,000 तुम्ही लीड देणार असेल. बापूसाहेब किती अपेक्षा? 15,000. विश्वास आहे का अपेक्षा आहे? या गावातच म्हणतोय. अहो तुमची तशी 50-60च्या पुढे चालली हो. या गावातून किती अपेक्षा आहे? किती अपेक्षा ठेवायची? या गावातून 15,000, तसं 50-60 हजाराच्या पुढे ते चालले. देणार का नाही देणार? सरकार तर आपलं येतच आहे, बाकी सगळी कामं आपण तिथं करू. जिथं जिथं भ्रष्टाचार झाला ना ते जरा उखडून काढायचंय. 60-70 हजार कोटीचा भ्रष्टाचार केला गेला 2.5 वर्षामध्ये. अहो छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा यांनी सोडलं नाही, तिथं सुद्धा भ्रष्टाचार केलेला आहे या लोकांनी.
तो जो कारागीर होता ना, ज्यांनी तो पुतळा आणि ते स्मारक उभं केलं, काय म्हणला पोलिसांच्या समोर काल परवा तो, की वाऱ्याचा वेग जास्त होता म्हणून ते स्मारक पडलं. वाऱ्याचा वेग जास्त होता म्हणून स्मारक पडलं. 3-4 महिन्यापूर्वी हे वाक्य कुणी वापरलं होतं? या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि भाजपच्या नेत्यांनी. आणि तीच भाषा जर हा कारागीर ज्याने शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी उभं केलं होतं आणि ते स्मारक पडलं, तीच भाषा करत असेल तर या कारागिराच्या पाठीमागे कोण हे तुम्ही सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. अरे मलिदा खाऊन खाऊन तुम्ही कुठं कुठं मलिदा खाल्लार? स्मारकामध्ये सुद्धा मलिदा खाताय. भक्ती शक्तीचं इथं स्मारक बांधायचं आणि तिथं जो काय चौतार आहे त्याच्यामध्ये सुद्धा पैसा खाल्ला असं काही लोक इथं बोलतायत. अशा लेवलला जर राजकारण जाणार असेल तर मग खऱ्या अर्थाने परिवर्तन करण्याची वेळ आपल्या या मतदारसंघामध्ये आली असं मला वाटतं. बापूसाहेबांची बरीच काम आहेत, वाचायला गेलो तर बराच वेळ इथं राहणार आहे, लागणार आहे. बापूसाहेबांचं जे कुस्तीचं जे काय काय म्हणतात त्याला, आखाडा नाही ते, म्हणजे ते एकदम इम्पोर्टेड कुस्ती, म्हणजे आपलं स्टेडियम आहे. किती वर्षापूर्वी बांधलं तुम्ही? 12 वर्षापूर्वी बांधलं. आज सुद्धा तिथं कुस्ती तर होतीच, पण तिथं बास्केटबॉलची सुद्धा मॅच झाली. बरंच काय, पाऊस आला की मुलं तिथं जाऊन खेळतात. आणि मग कुस्तीचा विषय आलाच आहे. देवेंद्र फडणवीस साहेब स्वतःला काय समजतात तर पैलवान समजतात, तेल लावलेला पैलवान. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खोटं बोलणारा नेता कोण असेल ते एकच नाव आहे, ते आहे देवेंद्र फडणवीस. नुसतं खोटं वर खोटं, सगळ्या समाजाला फसवायचं, महाराष्ट्राला फसवायचं आणि येऊन काय म्हणायचं, मी हा विकास करणार, तो विकास करणार. लोकांना कळले तुम्ही कुठला विकास तिथं केलेला आहे. अहो त्यांना खऱ्या अर्थाने नवीन युगातले जनरल डायर आपल्याला म्हणावं लागेल. ते स्वतःला काय म्हणतात, अभिमन्यू आहेत ते, नवीन काळातले अभिमन्यू, नवीन युगातले अभिमन्यू. अहो अभिमन्यू हे चक्रव्यूहात त्या आत जाऊ शकतात, पण बाहेर येणं तसं अवघड असतं. आणि हे सामान्य लोक जे महागाईच्या चक्रव्यूहात तिथं अडकलेत ना, ह्यांना तुमचं सरकार नाही काढू शकलं. आमचे युवा ज्यांच्याकडे डिग्री आहे ना, बेरोजगारीच्या चक्रव्यूहात अडकलेले आहेत, त्यांना नाही तुम्ही काढू शकला. आमच्या माता भगिनी या पुण्यामध्ये फिरत असताना 7 नंतर 8 नंतर कधी गेलं तरी त्यांना कधीही भीती वाटत नव्हती. पण आज ते म्हणतात, मुलीला म्हणतात आणि लहान मुलांना म्हणतात की 7च्या आत घरात या. काही परिस्थिती बदलली. हे चक्रव्यूह तुम्हाला का तोडता आलं नाही? कारण तुमचे विचारच त्या लेवलचे नाही. आणि हे सगळे सामान्य लोकांचे जे चक्रव्यूह आहेत ते कोण तोडू शकतं, कोण मोडू शकतं? आणि सामान्य लोकांचं राज्य जर कुणी या महाराष्ट्रामध्ये आणू शकतं तर त्याचं नाव आहे शरदचंद्र पवार.
84 वय, दिवसात 4 सभा घेत आहेत. मध्ये तर 5 सभा घेतल्या होत्या, रात्री 4 तास फक्त झोपतायत. अहो आमच्यासारख्या युवांना सुद्धा लाज वाटते, नाही तर कधी कधी प्रश्न पडतो कसं साहेबांची ऊर्जा कुठून येते. साहेबांची जर खरी ऊर्जा कोण असेल ना तर या महाराष्ट्राची सामान्य जनता, इथं असणारी लोक, हे त्यांची ऊर्जा आहे. त्यासाठी आता लढतायत. 50 ते 60 सभा घेणार आहेत. तुमच्यासाठी ते लढत आहेत, आमच्यासाठी, आपल्या विचारासाठी ते लढत आहेत, महाराष्ट्र धर्म टिकावा यासाठी ते लढतायत. मी तर म्हणेल विरोधी पक्षाचा एक आमदार म्हणून, कार्यकर्ता म्हणून, अहो भाजपला मी विनंती करतो, मोदी साहेबांच्या जेवढ्या सभा तुम्ही देत आहात त्या डबल सभा करा. अमित शाह साहेबांच्या जेवढा सभा करतात त्या डबल करा, कारण आता 170 आमदार महाविकास आघाडीचे निवडून येणार आहेत आणि हे महाशय गुजरातशाही या महाराष्ट्रामध्ये लागू करण्यासाठी एकदा इथं येऊ द्या, सभा घेऊ द्या. जेवढ्या जास्त सभा घेतील तेवढे जास्त आमदार आपले इथं निवडून येतील, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या लढाईमध्ये मजा येणार आहे. 4 मिनिटं राहिलेले आहेत. 4 मिनिटांमध्ये अजून काय बोलायचं, काय बोलणार? आता लाईट गेली असं मला कुणीतरी सांगितलं. कुणी घालवली? 20 तारखेला त्यांची लाईट लोकशाहीच्या माध्यमातून घालवायची का नाही घालवायची? घड्याळ तसंही बंद पडलेलं आहे. घड्याळामध्ये 420 म्हणजे 4 वाजून 20 मिनिटं वाजलेले आहेत. कलम कशाचं असतं समजून घ्या, चोरीचं कदम. आणि मग ते घड्याळ बंद पडलेलं आहे. लोकशाहीच्या माध्यमातून 20 तारखेला आपल्याला इथं असणाऱ्या त्यांच्या उमेदवाराचे 12 वाजवायचे आहे. त्यासाठी हे इलेक्शन तुम्हा सगळ्यांना हातामध्ये घ्यायचं आहे. त्यामुळे मी काही घोषणा देईल, त्या घोषणेला फक्त आपला प्रतिसाद यावा. पण या भूमीचा आणि या पवित्र भूमीचा मान राखा, आवाज मोठा पाहिजे. रामकृष्ण हरे. आता मी चिंचवडला जाऊन आलो, काय आवाज होता राव. सकाळी अकोलेला गेलो होतो, काय जबरदस्त आवाज. रामकृष्ण हरे. पवार साहेब आप आगे बढ़ो, पवार साहब आप आगे बढ़ो, उद्धव ठाकरे साहब आप आगे बढ़ो, राहुल गांधी जी आप आगे बढ़ो, अरविंद केजरीवाल जी आप आगे बढ़ो. रामकृष्ण हरे. चला मग आपण सर्वजण भाजपला आणि या गुजरातशाहीला उत्तर देऊया. बापूसाहेबांना कम से कम 50 ते 60 हजार लीडली तिथं निवडून देऊया. एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद.